नागपुरातील काटोल येथे APMCमध्ये लाभार्थी सन्मान यात्रा काढण्यात आलेला आहे. राज्य शासनाने जे काही कामं केलं आहे त्याचा ते जे आहे त्याचं चित्रीकरण एकंदरीत करण्यात आलेलं आहे. काही लोक आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याशी बोलूया. आज जे उपक्रम करण्यात आला आहे, काय सांगणार? लोकांना जे योजना राज्य शासनाने केली आहे त्याचा लाभ मिळाला का?
लोकांपर्यंत या योजनेचा, भरपूरच्या लोकांपर्यंत या योजनेचा लाभ मिळालेला आहे. सर्वसामान्य जनतेला सरकारच्या भारतीय जनता पार्टी या महाविकास आघाडीच्या तर्फे ज्या काही योजना महाराष्ट्र राज्यभरात राबवण्यात येत आहे, त्यापैकी लाडकी बहीण योजना, सौर ऊर्जा प्रकल्प, नदीजोड प्रकल्प या सर्व योजना जनतेपर्यंत पोहोचाव्यात या उद्देशाने महाविकास आघाडीद्वारे लाभार्थी सन्मान यात्रा राबवण्यात येत आहे.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे इथे?
लोकांचा प्रतिसाद खूप छान आहे. सकाळपासनं भरपूरसे लोक या यात्रेमध्ये येत आहे आणि विविध योजनाबद्दल माहिती घेऊन जाणत आहे. संपूर्ण स्टॉल इथे लागलेले आहे. संपूर्ण स्टॉलला भेटी देत आहे.
काका, काय सांगणार? लाभार्थी सन्मान यात्रा काढण्यात आली आहे तुमच्या काटोलमध्ये, लोकांचा कसा प्रतिसाद आहे? सरकारकडून जे काही योजना आहे ते लोकांमध्ये पोहोचत आहे?
हो, लोकांपर्यंत पोहोचून राहिल्या. लाडकी बहीण सर्वात मोठी योजना आहे.
हां,
ही सर्व बायापर्यंत पोहोचली आहे. चितप आणा दोनाने बाया राहिल्या असत, काही काही फार्म चुकल्यामुळे नाही 12 ने 14 बायाला पैसे भेटले.
पैसे मिळाले.
हां.
बाकी जे शासन जे निर्णय घेत आहे ते लोकांपर्यंत पोहोचत आहे?
हो, पोहोचत आहे, पोहोचत आहे, 100%.
बरं, तुम्ही काय करता?
मी तर आता रिकामा रिटायर माणूस आहे.
हा भाग जो आहे पूर्ण शेतकऱ्यांचा भाग आहे, शेती प्रमुख उद्योग आहे. शेतकऱ्यांना सन्मान योजना जी आहे ते मिळाली का? लाभ त्याचा मिळाला का?
हो, चालू आहे पूर्ण. CM Awas Yojana भेटून राहिली, आणखी PM Awas Yojana.
म्हणजे आवास योजना भेटत आहे, बाकी सगळं भेटत आहे. काय नाव आहे तुमचं?
राजीव गोडे, काटोल.
काटोल हा क्षेत्र जे आहे शेतकऱ्यांसाठी आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी हा उद्योग आहे. इथे लोकांना शेती संबंधात जे काही योजना शासन करत आहे, मग ते जलयुक्त शिवार असेल किंवा मग सन्मान निधी असेल, ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली का?
सिंचन वगैरे शेतकऱ्यांपाशी सर्व योजना वगैरे पोचणार. फक्त सरकारला एकच आहे माझं का सर्व चांगल्या योजना तुम्ही राबवून राहिले, फक्त कास्तकारांना एक हमी भाव वगैरे ठरवून द्या. आणि कास्तकारांना आमच्याकडे सर्वात जास्त संत्रा, मोसंबी, सोयाबीन आणि कपास होते. यांना योग्य भाव मिळाला तर अजून कास्तकारांना वगैरे चांगली हे होऊन जाईल सोयीस्कर वगैरे.
बाकी शासन ज्या पद्धतीने कामं करत आहे त्या कामापासून जे आहे शेतकरी सॅटिस्फाईड आहेत का?
हो, त्यांच्या सरकारपासून या कामासाठी कास्तकार चांगला खुश आहे आणि सेटिस्फाईस आहे. हो. हो.